आले पाईप पण घरी न्यायचे तर कवर अशी ठेवायची काय माहिती. नुसता राडाच करून ठेवला वाईट सगळा.
काय करतोस तू इथं?
अरे काय ते पाईपाचं बघतोय घरी न्यायचं तर.
कामच करत बस.
मग काय करू भाऊ, काम नाही तर मग दुसरं काय करायचंय?
अरे इथं मला पाहुणे बघायला येऊन गेलेत काल, तुला माहिती तरी आहे का?
मला नाही माहिती काही, आणि मामाने काय सांगितलं बी नाही तसं.
तुझं लक्ष तरी पाहिजे ना, नुसतं काम काम काम. अरे माझं लग्न जमवायला लागलेत माहिती आहे का घरचे, आता 15 दिवसाची तारीख काढतील, मग काय करायचं?
व्हायला लय काय काय चाललंय मामाचं, काय बरं एवढं नियोजन?
मला ते काय माहिती नाही त्यांच्या डोक्यात काय आहे, काय नाही. तू घरी येऊन बोलतोयस का मग आता मी जीव देऊ आता? मला सांग बरं तू, मी तुला सोडून कोणासोबतच लग्न नाही करू शकत.
मग असा कसा काय विचार करते जीव द्यायचा मी असताना?
मग अरे तू काय करतोय असताना, म्हणजे तू असताना पाहुणे सुद्धा यायला नव्हते पाहिजे घरी, माहिती आहे का?
अरे खरंच माहित नाही मला काही. मी एक दिवस काय बाहेर आलं की लगेच तुझ्या मग घरी लगेच एवढं चाललंय म्हणे पाहुणे बघायचं फार.
मी तुला सांगत होते ना माझ्या घरी लग्नाचा विषय चाललाय, मला पोरग बघायला येणार आहे, हे सांगत होते ना मी तुला. तुझं माझ्याकडे लक्षच नाहीये बोलण्याकडं.
अरे पण तुला बघून गेलं तू नाही म्हणून सांग की मला आवडत नाही म्हणून.
अरे मी किती जरी नाही म्हटलं तर तुला माहिती आहे ना पप्पा कसे आहेत म्हणून, तरी तेच सांगायला लावतेस. मला ते काय माहिती नाही. आता तू जर काही केलं असतं ठीक, नाही तर मी खरंच जीव देऊन टाकणार आहे आता. मला तर शिवाय काही पर्यायच दिसत नाहीये माझ्यासमोर.
तो का तू कशी बोलती?
मग आता काय बोलू? मी नाही म्हणून सांगितलं तरी पप्पा ऐकणार का? मी नाही म्हणून सांगू पण शकत नाही ना त्यांना.
मामा असं कमन करतोय बरं का त्याला दिसत नाही का मी बिना लग्नात राहिलोय म्हणून अजून?
अरे मग सांगावं लागतं आधी, म्हणावं लागतंय घरी. तू म्हटलं का एकदा तरी नुसतं हिंडतो इकडं तिकडं.
कसं कुठे हिंडतोय बाबा ते, काम करतोय, काम दिसना का तुम्हाला?
अरे काम तर होत राहतील, मग आता माझं लग्न झालं काम करत बस मग. हा
नको एवढी काळजी करू, मी बोलतो काय असेल ते घरी.
मला तेवढं टेन्शन आलंय ना. तू जर खरंच, मी आता खरंच तुला लास्ट वॉर्निंग देते, तू जर नाही ना काही केलं मला खरंच जीव द्यावा लागेल. कारण की तू करू शकतो रे दुसऱ्यांसोबत लग्न, मी नाही करू शकत तुला सोडून कोणासोबत लग्न.
चल जायचं का पळून मग? तू म्हणशील तर चल लगेच जाऊ आता.
पळून जायचंच फक्त तेवढं डोक्यात आहे. घरी म्हणायची हिंमत नको ठेवू फक्त.
हा, मग असं म्हणलं तरी मला वाटत नाही तू मामा हा म्हणेन म्हणून.
आणि मग बघू तर ना आधी, तू म्हण तर आहे घरी, नाही म्हटलं तर मग बघू मग पळून जायचं का नाही जायचं.
मला लय टेन्शन आलं बुवा ह्याच गोष्टीचं. मामा असं कमन करते काय कळा ना, त्यात तू एवढी अशी बडबड करते.
बडबड बडबड करते दिसते तुला, पण माझं तळतळ दिसत नाहीये का?
अरे तळतळ करते सगळं कळतंय मला, पण काय करावं सांग, तूच सांग बरं काय करावं मी.
मला तेवढंच माहिती आहे. तू आता घरी चल, घरी सांग सगळ्यांना आणि काय होतं ते सांग मग.
आणि जर नाही मांडल्यावर?
ते मला काय माहिती नाही, तू आताच्या आता घरी चल आणि म्हण घरी चल.
अरे थांब ना, थोडा वेळ जाऊ दे ना, प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो थोडा. मला प्रयत्न करू दे आधी, काय होतंय काय नाही बघू दे.
अरे कसं वेळ जाऊन द्यायचा, वेळ नाही आपल्याकडे, तुला समजतंय का? ह्याच्या आधीच म्हणत होते तुला प्रयत्न कर म्हणून, याच्या आधी बसला बघ गप.
अरे गप नाही बसलो मी, मस्त माझे प्रयत्न चालले तर.
मला ते काय माहिती नाही, मला तर ना आता डाऊट यायला लागलाय तुझ्यावर, तुलाच माझ्यासोबत लग्न करायचं नाही असं दिसायला लागलंय.
अरे मला लग्न करायचं तुझ्या बरं, मी कुठं नाही म्हणलो की तवा.
मग चल ना आता घरी.
बोल घरी सगळ्यांना.
अरे कोणाला तरी घेऊ दे मधी, मामा कोणाचं ऐकतोय असं बघू दे.
का तुला लोकांच्या पोरींमध्ये लग्न करायचं का? सख्या मामाची मुलगी ना मी तुझ्या.
अरे नाही बाबा, दुसऱ्या कोणावर लग्न करायचं, मला पण तूच आवडती.
हम्म.
आता एवढ्या दिवस तुझ्याबरोबर राहिलं, तुला कळालं नाही का माझा स्वभाव कसा आहे काय नाही?
अरे मग मी तेच सांगते, तू वेळ निघून गेल्यावर घरी बोलल्यावर काय उपयोग आहे सांग बरं मला.
नाही तू म्हण आलाय माझ्या लक्षात, मी काय करतो कोणाला तरी घालतो मध्ये बोलायला, डायरेक्ट मी येऊस तर.
ठीक आहे, पण आजच्या आज जे काय करशील ना ते आजच्या आज.
बघा तू आता तुला डायरेक्ट आजच्या आजवरच ती डायरेक्ट ह्याच्यावर.
नाही नाही, तू बस असं घरी, माझं लग्न झालं का मग घरी ये विचारायला.
तो लय तो कशी बडबड करते तू, मी म्हणलं करतो ना सगळं मी.
हा. तुला काय आहे, मला लय टेन्शन आलंय माहिती का?
बरं नको टेन्शन घेऊ, मी आहे ना, करतो मी सगळं.
ठीक आहे.
हा, आणि नको टेन्शन घेऊ, रडू काय येऊ नको, आणि परत जीव द्यायचं हे करू नको भाषा अजिबात.
तू फक्त लग्न करू नको, मला माझ्याकडे तोच पर्याय आहे मग. मला तर असं वाटतंय तू बोलव कोणाला तरी फोन करून, पण तू आता माझ्यासोबत घरी चल बरं.
लगेच कसं येऊ बरं, तू लगेच असं म्हणते. अरे बघ मी म्हणतो ना, मी करतो म्हणलंय ना, माझा विश्वास आहे का नाही?
अरे पण तुला पण माझ्यावर आहे ना, मग तू बोलव ना फोन करून, चल ना माझ्यासोबत आता.
अरे करतो मी, बरं चल तुझ्याच मनाने होईल सगळं.
होऊ देस माझ्या मनाने.
आणि जर नाही मला तर माझ्यावर पळून यायचं.
हा, पण तू आधी चल तर घरी विचारून तर बघू, आधीच पुढचं रान हाणतो. चल तू.
बरं चल, तुझ्याच मनाने होईल सगळं, काय असं ना आताच्या आताच.
तुझ्या मनाने इथपर्यंत आले ना दिवस, घरी पार पाहुणे यायला लागले, चल तू.
हा ते पाहुण्याचाच घेऊन बस सारखं सारखं, त्या पाहुण्याचं काय नाव काढते काय माहिती.
हा.
चल मग पुढं.